बेल्हे गावात अवतरली पंढरी. श्री चैतन्य महाराज ओतूर पायी दिंडी सोहळ्याचे बेल्हे नगरीत आगमन. राजुरी मुक्काम करून पालखी बेल्हे येथील धोंडीभाऊ शेठ पिंगट यांच्या निवासस्थानी येते. त्या ठिकाणी कीर्तन महाप्रसाद होतो. त्यानंतर बेल्हे गावात ग्रामप्रदक्षिणा करत पालखी मुक्ताई मंदिरामध्ये दुपारच्या जेवणासाठी विसावते. या ठिकाणी आमटी भाकरीची परंपरा आजही कायम राखली जाते. आमटी महाप्रसाद हा एका व्यक्तीकडून दिला जातो, तर भाकरी संपूर्ण गावातील ग्रामस्थ घरी करून मंदिरामध्ये जमा करतात. ही जुनी परंपरा आजही बेल्हे गावामध्ये कायम आहे. यावर्षी श्री सुरेश दशरथ मटाले यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ आमटी महाप्रसाद दिला होता. तर दोन हजार अडतीस सालापर्यंत आमटी महाप्रसादाचे बुकिंग पूर्ण झाल्याचे पोपटराव संभेराव व धोंडीभाऊ पाबळे यांनी शिवनेरी संवादशी बोलताना सांगितले. मुक्ताई मंदिरात आमटी भाकरीचा आस्वाद घेऊन पालखी आळकुटी मुक्कामाकडे मार्गस्थ झाली. अशा पद्धतीने विठुरायाचा गजर करत वारकरी पंढरीच्या दिशेने रवाना झाले. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हे.
सावकाश जेवा, ज्यांना ज्यांचं झालं असेल त्यांना जेवू द्या. आपण सावकाश जेवा, ज्यांचा प्रॉब्लेम असेल ना ते सावकाश जेवा. जे जेवतायत ते सावकाश जेवा, गडबड करू नका. ज्यांचं झालं असेल ते उठले तरी चालतील. इकडून या, या बाजूने या. महिला जेवतायत, महिलांनी सावकाश जेवा, गडबड करू नका.
देव एका नाथाचा बसडा बाई ग, देव एका नाथाचा बसडा बाई ग, देव एका पायाने बाई ग, देव एका पायाने लंगडा बाई ग, ए लंगडा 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 बाई, ए लंगडा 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 बाई, देव एका पायाने.
बोलत बोलत टेंडर पिंपरी.
धन्यवाद धन्यवाद. वा वा धन्यवाद. दोन महाराज धन्यवाद आपल्याला. चला हॅलो, चालू चालू तुम्हाला म्हणायचं तो पण चालू चालू. हा बोला, चला या. एक मिनिट एक मिनिट बर का,
भगवंताला काय लागत असत?
बोला बोला.
भगवंताला भाव लागत असतो. आणि त्या भावापासून गोकुळातली राधा, राधाने भगवंताला एक घोंगडी विणली. घोंगडी विणली का?
हा बोला बोला बोला. पकोडे इकडे या.
हो झेंडेवाले थांबा, झेंडेवाले थांबा.
पकोडे इकडे.
आ, राधे तुझ्या पायी, राधे तुझ्या पायी चुकल्या माझ्या गाई, राधे तुझ्या पायी चुकल्या माझ्या गाई,
राधे तुझ्या पायी
राधे
सोड राधा सोड राधे राधे तुझ्या पायी, राधे तुझ्या पायी, पायी, राधे तुझ्या पायी चुकल्या माझ्या गाई.
ऐका ऐका.
तुझ्या भोग्याची दासी गायला गेला येथे माझे. तुझ्या गाया गेल्या येथे माझे. तुझ्या भोग्याची दासी गाया गेल्या येथे माझे. तुझ्या गाया गेल्या येथे माझे. गाया गेल्या गाया गेल्या गाना. राधे तुझा पायी तुकल्या गाई.